कालच रात्री आलेले आहेत. ज्या पद्धतीने रत्नागिरीमध्ये आमची अपेक्षा होती त्या ताकदीचं मतदान झालं नाही, पण त्याच्यातही मला असं वाटतं की राजापूर लांजा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीची म्हणजे पिछेहाट आम्हाला दाखवली जात होती आणि जवळपास आम्हाला सांगितलं होतं तुम्ही 60,000नी मागे राहाल, 70,000नी मागे राहाल, पण आम्ही फक्त 20,000पर्यंत आलेलो आहे. म्हणजे तिकडच्याही जनतेने आम्हाला साथ दिलेली आहे. पण कारण का तो पारंपरिक हा शिव म्हणजे उबाठाचा बालेकिल्ला असताना पण आम्ही फक्त 20,000नी मागे राहिलेलो आहे. ती आमच्यासाठी चांगलं चिन्ह आहे. म्हणून यापुढे तिकडे विधानसभेच्या निमित्ताने तिथे कशी रणनीती आखायची, कारण का भारतीय जनता पक्ष आता तिकडचा 2 क्रमांकाचा पक्ष म्हणून उभा राहिलेला आहे राजापूर लांजा मतदारसंघामध्ये. म्हणून त्या बाबतीत त्याबद्दलचा विचार करून विधानसभेचा निर्णय घ्यावा अशी मागणी या निमित्ताने आम्ही करू.